श्री ओसवाल नवयुवक संघाने अक्षय तृतीयाच्या पावन निमित्ताने एक विशेष कार्य आयोजित केले, ज्यामध्ये उसाचा रस वितरण करण्यात आला. हा वितरण कार्य सदाशांती बालगृह, मातोश्री वृद्धाश्रम, मधुबन वृद्धाश्रम आणि आधार शहरी बेघर निवासा बडनेरा येथे करण्यात आला. या कार्यक्रमामुळे अनेक गरजू लोकांना दिलासा मिळाला. चला पाहूया सविस्तर.
अक्षय तृतीया हा दिवस दरवर्षी खास महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी श्री ओसवाल नवयुवक संघाने उसाचा रस वितरण करून समाजसेवेचा उत्तम आदर्श ठेवलाय. अमरावतीतील चार महत्त्वाच्या स्थळांवर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये सदाशांती बालगृह, मातोश्री वृद्धाश्रम, मधुबन वृद्धाश्रम आणि आधार शहरी बेघर निवास निवारा बडनेरा यांचा समावेश होता. या दिवशी उसाचा रस आणि बिस्किटे देखील वितरित केली गेली, ज्यामुळे वृद्धाश्रम आणि शहरी बेघर निवासातील रहिवाशांना दिलासा मिळालाय. या योजनेच्या यशस्वीतेमध्ये श्री ओसवाल नवयुवक संघाचे प्रोजेक्ट डायरेक्टर्स आणि टीमचा मोठा सहभाग होता. नितेश जैन, पूर्वेश देवडा, हार्दिक मुनोत आणि जिनेश सामरा यांच्या नेतृत्वात या कार्याची यशस्वी अंमलबजावणी केली गेली. गांग कुटुंबाचे विशेष आभार मानले गेले, ज्यामध्ये बडनेरा येथील वृद्धाश्रम आणि शहरी बेघर निवासा निवारा या ठिकाणी बिस्किटांचे पॅकेट्स वितरित केलेत. स्वर्गीय मिलापचंद मुलचंद बैद या कुटुंबाचे देखील आभार, ज्यांच्या प्रेरणादायक योगदानांमुळे या कार्याला यश प्राप्त झालेत.
अक्षय तृतीयाच्या पावन दिवशी श्री ओसवाल नवयुवक संघाने उसाचा रस वितरण करत समाजातील एक नवा आदर्श स्थापन केला आहे. या कार्यामुळे समाजातील सेवा आणि सहकार्याची भावना वाढविली आहे.